आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक 5 जानेवारी 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 26-27 हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे 240 रुपयापासून 280 रुपयापर्यंत, गोळे कांदे 24 ते 28 रुपये या भावाने विकले गेले. तर सुपर मीडियम कांदे 210 ते 240 रुपये असा बाजारभाव होता. गोलटागोलटी कांदे 130 ते 180 रुपये, चिंगळी कांदे 60 ते 130 रुपये, बदले कांदे 50 ते 130 रुपये, हलके कांदे 180 ते 210 रुपयापर्यंत हलके कांदे आज आळेफाटे ते विकले गेले. आळेफाटे ते आठवड्यातून 3 दिवस म्हणजेच रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.